नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर आज रामनवमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते आणि अशा या शुभ दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, हट्टीपणा नाहीशा होतील. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. अगदी लहानातल्या लहान मुलांसाठी आणि मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी आई हा उपाय करू शकते. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, कोणाहीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. मुलं जर का तुमची हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल, त्रास देत असेल, त्यांची व्यवसायात प्रगती होत नसेल, करिअरमध्ये त्यांची प्रगती होत नसेल, त्यांना शिक्षणात अडथळे येत असतील, तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय वर्षातनं फक्त आपल्याला एकदाच करता येतो आणि हा उपाय फक्त आपण रामनवमीच्या दिवशी करू शकतो. तो उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे, या विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम नक्की लिहा. तर बघा, आज आपल्याला प्रभू श्री रामचंद्र यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर का श्रीरामांची मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घाला. केशरयुक्त दुधाने देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. जर का श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरात असलेला बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील अभिषेक घालू शकतात किंवा मग स्वामी समर्थांच्या मूर्तीवर तुम्ही केशरयुक्त दुधाने अभिषेक घालू शकतात. बघा, केशरयुक्त दुधाने जर का तुम्ही अभिषेक घातला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या नष्ट होतात आणि तुम्हाला धनसंपत्ती लाभते. बघा, जर का तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल, प्रभू श्रीरामचंद्र यांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल, तर तुम्ही आपल्या देवघरात असलेल्या श्रीरामांच्या मूर्तीची किंवा फोटोची तुम्ही पंचोपचारे पूजा करायची आहे. कारण त्यांचाच एक अवतार हे आपले प्रभू श्रीरामचंद्र होते आणि त्यांचाच एक अवतार हा श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यामुळे तुम्ही त्यांची देखील आज ही पूजा अर्चना पंचोपचारे करू शकतात.
त्याचप्रमाणे आपण जर का प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबरोबर माता सीताची देखील पूजा केली तर बघा आपल्या वैवाहिक जीवनात, आपल्या संसारात कोणत्याच अडचणी ह्या आपल्याला येत नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून श्रीरामचंद्र आणि माता सीता यांची आवर्जून पूजा करायची आहे. शक्य झाल्यास मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे, त्यांना पिवळी फुले अर्पण करायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्यांना प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आज दिवसभरात श्रीराम रक्षास्तोत्र याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आज हनुमान पूजेला देखील महत्त्व आहे. बघा, आज हनुमानाच्या पूजेला देखील महत्त्व आहे, कारण प्रभू श्रीरामचंद्र यांचे सर्वात आवडते भक्त म्हणजे ते हनुमान होते. आज तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आवर्जून तुम्ही आज एक वेळा हनुमान चालिसाचं पठण हे तुम्हाला करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकतात. तर बघा, प्रत्येक आईने मुलांसाठी उपाय काय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या सर्व गोष्टी चांगल्या व्हाव्यात, सर्व अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला आज एक उपाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरात दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप अगरबत्ती लावून घ्या. बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे, मुलांना बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कुठलाही उपाय सेवा करताना तुम्हाला आसन बसायला घ्यायचं आहे, नाहीतर मग आपण जी सेवा करतो ही सेवा ही जमिनीला प्राप्त होते. त्यासाठी आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, म्हणजे आपण जी पण सेवा करतो त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताची 3 बोटं, बघा आपल्याला बसायचं आहे, आपल्या बाजूला मुलांना बसवायचं आहे. मुलं लहान असतील तर त्यांना आपल्या बाजूला बसवा. आपल्या उजव्या हाताची मधली 3 बोटं घ्यायची आहे, करंगळी आणि अंगठा सोडून मधली 3 बोटं घ्यायची, ती मुलांच्या कपाळावर तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 वेळा पठण करू शकतात, 3 वेळा करू शकतात, 5 वेळा करू शकतात, 11 वेळा पठण करू शकतात. जर का तुम्ही एक वेळा पठण करणार असाल तर तुम्हाला फलश्रुती देखील म्हणायची आहे. आणि जर का तुम्ही 3 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा पठण करणार असाल तर तुम्हाला सगळ्यात शेवटी रामरक्षा स्तोत्राची फलश्रुतीही म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्रांकडे किंवा स्वामी समर्थ महाराजांकडे आपल्या मुलाची प्रगती होऊ दे, मुलांचं सर्व दुःख कष्ट नष्ट होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हा उपाय तुम्ही श्रीराम नवमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांचे सर्व दुःख कष्ट नष्ट होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, रामरक्षा स्तोत्र तुम्ही जर का दररोज वाचन केलं तर बघा या स्तोत्रामध्ये आपल्या संपूर्ण अवयवाचं रक्षण होण्याचे कडवे दिलेले आहेत. बघा, रामरक्षा स्तोत्र ही आपल्या संपूर्ण शरीराचं रक्षण व्हावं यासाठी वाचन केली तर बघा आपल्या संपूर्ण शरीराचं रक्षण यामुळे होत असतं, कारण यामध्ये आपल्या प्रत्येक शरीरातील अवयवाचं रक्षण व्हावं असं सांगितलेलं आहे किंवा रक्षण होईल हे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भवितव्यासाठी आवर्जून प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलं जर का मोठी असतील तर तुम्ही स्वतः मुलांना हा उपाय करायला सांगायचा आहे. मुलांना त्यांचे उजव्या हाताची 3 बोटं त्यांच्या कपाळावर ठेवायला सांगायचे आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण करायला सांगायचं आहे. आई नसेल तर वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी चालेल. मुलं आजी आजोबांकडे असेल तर आजीने हा उपाय नातवासाठी केला तरी चालणार आहे. सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय इतरांकडून करून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.